हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच आहात. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ खूपच छान आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, रेसिपीकडे वळू. चला, आज खूपच छान व्हिडिओ आहे. तर बघा, शेंगा पाण्यामध्ये टाकलेल्या आहे मी. यांना फोडून घेतलेला आहे. अर्ध्या शेंगा तवामध्ये टाकलेला आहे भाजण्यासाठी. तर अशा प्रकारे मी या शेंगा इथं भाजून घेणार आहे. अर्ध्या भाजून घेणार आहे आणि अर्ध्या अशा कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. जे वाफायचे असतात ना, त्यांना असं खलबत्त्याने थोड्याशा टीच पाडून घ्यायची, म्हणजे मिठाचं पाणी त्याच्यामध्ये घुसतं आणि आपले शेंगदाणे मधले वाफलेले शेंगा खूप छान लागतात त्यासाठी. तर मी त्या फोडून पाण्यामध्ये टाकलेल्या आहे आणि या भाजायला ठेवल्या आहे. आता भाजण्यात आल्या. बघा, आपल्या शेंगा इथं छानच भाजल्या जाते आणि या भाजलेल्या शेंगा आहे ना, खूप मस्त लागतात. भाजलेला ओल्या शेंगाचा भाजलेला दाणा असा रुचकर लागतो. त्यासाठी मी तर अर्ध्या भाजूनच घेते. कधीही शेंगा घेते ना, मी अर्ध्या भाजून घेते. बघा, अशा प्रकारे भाजून गेलेल्या आहे आपल्या शेंगा. मी आता तव्यामध्ये काढून घेते. तर कधी पण मी भाजून घेते अर्ध्या आणि अर्ध्या वाफून घेते, म्हणजे मला दोघंही खूप आवडतात आणि अशा शेंगा मला आहे ना खूपच आवडतात. शेंगा भाजून झाल्या आहे. मी आता एका ताटामध्ये काढून घेते. तर चला, आता या शेंगा मी ताटामध्ये काढून घेतल्या. आता आपल्याला इथं कुकर लावलेला आहे मी वाफायसाठी, शेंगा वाफायसाठी कुकरमध्ये टाकलेला आहे. तर बघा, या शेंगा मी आता काढून घेते. वाफून झालेला आहे वाटतं. केव्हाचा कुकर लावलेला होता मी. बघा, वाफून झालेला आहे शेंगा. तर मी आता या पण एका गाळणीमध्ये काढून घेते निथळायसाठी. या आता मी काढून घेतल्या एका गाळणीमध्ये. तीच गाळणी कुकरवरती ठेवते मी, पाणी पूर्णपणे निथळून जाण्यासाठी. तर चला, आता माझं आहे ना 3 दिवसाचं मलई होती, गाईचं दूध घेतलं होतं मी 3 दिवसपर्यंत. तर ती मलाई होती साचलेली. मग 3च दिवसाची मलाईचं काय लोणी काढू म्हटलं, तर मिक्सरमधून काय लोणी काढली नाही मी, तर डायरेक्टच मी गॅसवरतीच ठेवून दिले. मलाईच्या मलाई हे गॅसवरती पातेली ठेवून दिली. तर बघा, अशा प्रकारे सुद्धा आपल्याला तूप बनवता येतं.
बघा, हे आता सर्व काही वितळून गेली मलाई, लोणी काढायची काही जरूरत राहत नाही. पण असं असताना हे बघा, आपलं तूप इथं तयार होतं आहे. पण एवढं असतं मिक्सरमधून जर काढलं ना तर तूप जास्त निघतं आणि असं जर बनवलं तर तूप फारच कमी निघतं. पण थोडंसं होतं त्यासाठीच मी ठेवलं. जास्त राहिलं असतं तर मी पण हातून फेटून काढलं असतं, नाहीतर मिक्सरमधून काढलं असतं. तर बघा, तरीसुद्धा छानच तूप आपलं इथं झालेलं आहे बघा, आणि पूर्ण असं कच्चं राहिलेलं नाही, पक्कच झालेलं आहे तूप. तर मी आता इथं गाळणीने गाळून घेते. बघा, गाईचं दूध होतं ना, त्यासाठी गाईच्या दुधाची मलाई होती, तर मग तूपसुद्धा आपलं मस्तपैकी पिवळं पिवळंच आलेलं आहे. तर अशा प्रकारे मी हे पण गाळून घेतलेलं आहे इथे. ही बघा, ही बेरी निघालेली आहे. बेरीसुद्धा खातात, पण आमच्या घरी लहान पोरं नाही आहेत ना कोणी खायला, आणि मला तर आवडतच नाही, त्यासाठी मी नाहीतर साखर टाकून गरम केले नाही. बेरी खूपच छान लागते. तर बघा, इथं आता तूप तर काढलं गेलं. आता इथं कपडे लावले मी, एकदा धुतले गेले, कारण की आज कामवाली बाई आलेली नाही. कपडे खूपच सारे कपडे गोळा झाले होते, तर कामवाली बाई आली नाही म्हणून मला धुवावे लागले. ते गावाला गेली ती पण. तर मशीनला मी कपडे लावून दिले, अर्धे लावले इथं आणि अर्धं मी इथे सुकायला टाकले अर्धे. हे बघा, इथं पिळायला म्हणजे सुकायला पिळले पण जातात आणि थोडे सुकले पण जातात. आपल्याला अर्धा एक तास आपल्याला तरी पण सुकायला टाकावं लागतं. इथे धुतले जाते, इथे आता पिळले गेले. मी आता हे काढून घेते, पिळलेले कपडे मी आता काढून घेते. हे कपडे मी आता टपामध्ये काढते आणि नंतर ते धुतलेले कपडे पण मिक्सरला लावते. आता हे सर्व कपडे काढून घेतलेले आहे मी. आता हे कपडे टाकते मी इथं पिळण्यासाठी. पाणी बदलून घेतलं, ते पाणी काढून दुसरं टाकलं आणि त्यानंतर कपडे मी आता इथं टाकते. आणि आज उशीरच झालेला आहे, कारण ती बाईची वाट बघत होती, ती आली नाही म्हणून मला आहे ना खूपच उशीर झालेला आहे कपडे धुवायला. 12 वाजून गेले. तर 12 वाजता मी कपडे धुते, स्वयंपाक तर अजून बाकी आहे माझा. हे असे लावून दिलेले. आता हे सुद्धा मी हे पिळले जातात तोपर्यंत मी हे सर्व काही कपडे सुकायला टाकते. तर चला, मी ते बाकीचे कपडे सर्व काही इथं टाकून दिलेले सुकायला.
आणि मी स्टँड आहे ना घरातच ठेवलेलं आहे, कारण की ना बाहेर खूप वारा चालू आहे, ऊन तर अजिबात नाही आहे, पण हवा खूपच चालू आहे, जास्त ऊन नाही आहे. सर्व काही आफरायच काढलेले आहे देवाने, त्यासाठी मी घरातच टाकले. आता 12 साडेबारा तर वाजून गेले, मग बाहेर काय टाकू अजून घरात काय आणू ते कपडे, त्यासाठी मी घरातच स्टँड लावून दिलं. आणि ओट्यावरती हे बाकीचे वैन बांधलेले आहे मी, त्याच्यावरती बाकीचे कपडे मी जाड जाड तिथं टाकून दिले आणि बारीक बारीक तिथं घरातच टाकून दिलेले आहे. ही माझी अशी रोजची रुटीन असते, पण तुम्हाला मी कधी दाखवते कधी नाही दाखवते. रोज वेगवेगळ्या प्रकारची रुटीन मी तुम्हाला दाखवत असते. तर आता बाहेर हे एवढे कपडे मी बाहेर टाकलेले आणि तुम्ही बघू शकता बाहेर अजिबात ऊन नाही आहे, सर्व काही देवाने अशी सावली सावलीच करून ठेवलेली आहे, वातावरण वेगळंच आहे बाहेर. आणि मी शेतात आली होती त्या दिवशी, परवा शेतात गेली होती मी, तर भाजी आणलेली होती बघा, भाजी कापली होती तर भाजी आणली होती मी घरी. तर आज मी आहे ना ती भाजीचीच रेसिपी बनवणार आहे. शेतात अशी भाजी कापून कापून आहे ना त्यांच्या अशा जुड्या बांधाव्या लागतात. शेतकऱ्यांना खूपच मेहनत असते, पण ते मेहनतीचं फळ काही भेटत नाही. शेतकरी फक्त राब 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 राबतो, तरीसुद्धा त्याच्या हाती काहीच लागत नाही. अशा प्रकारे भाजी कापून कापून बघा तुम्हाला जुड्या बांधायचं सुद्धा दाखवते मी, कारण की तुम्हाला ना शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मी जुड्या बांधते तो. तर अशी शोप पण वेगळी टाकलेली असते, शोप आणि पालक अशी मिक्स करून जुडी बांधायची असते, तेव्हा ती बाजारात विकली जाते. अशा प्रकारे जुड्या बांधाव्या लागतात. तर मी आता घरी भाजी घेऊन आली होती 2 जुड्या बनवण्यासाठी. तर मी ही पूर्णपणे असं निवडून घेतलेली ही भाजी, बघा किती हिरवीगार आणि स्वच्छ भाजी आहे. तर मी आता मस्त निवडून घेतलेली हिला आणि आता मी हिला ना कापून घेणार आहे, कारण की आज भाजीला काहीच नव्हतं. त्यासाठी चला म्हटलं आता पालकची भाजीची रेसिपी सर्वांना दाखवू आणि मी कशी बनवते ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. भाजी तीच असते, पण कसं कोणाची वेगळी पद्धत कोणाची वेगळी पद्धत. तर आज मी वेगळ्याच पद्धतीने भाजी बनवून तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे आम्ही अशी बनवतो तशी भाजी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही भाजी अशा प्रकारे मी आता कापून घेतलेली आहे. आधी तर सर्व निवडून घेतले मी एक एक पान आणि मग आता कापून घेतलेले हे अशा प्रकारे. <laughs> बघा आमची दीदी आज कपडे दुसरे घातले ना तिने, त्यासाठी ती खाली वाकून जाते. <laughs> पळाली. <laughs> तर चला अशा प्रकारे भाजी तर माझी इथं कापली गेलेली आहे. ही बाकीची राहू दिली, एवढी नाही बनवत, हे कधीतरी काम असेल. बघा मी आता परातीमध्ये टाकून घेतलेली आहे भाजी आणि आता इथं पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेणार आहे.
आता पाणी टाकून भाजी मस्त धुवून घेणार आहे मी. त्यानंतर आता इथं गॅस पेटवून मी कढई ठेवणार आहे आणि कढईमा न तेल टाकता न पाणी टाकता मी आता इथं ही भाजी टाकणार आहे, कारण की शिजताना आहे ना ही भाजीचं पाणी आपोआप पाणी सुटतं आणि भाजी आपोआप शिजते. त्या अंगाच्या पाण्यामध्येच ही भाजी पूर्णपणे शिजून जाते. तर एक टमाटासुद्धा मी इथं कापून टाकणार आहे, कारण टमाटा भाजीसोबत शिजून जातो. तर चला आता इथं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर मी आता इथं ताट झाकणार आहे, झाकून द्यायची आहे आपल्याला भाजी. तर आपली भाजी इथं मस्तपैकी 15 मिनिटामध्ये भाजी शिजून गेली. मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. गाड्या खूपच वापरतात रस्त्यावरून. तर चला आता शेंगदाण्याची कूट घेतलेली आहे मी, ही जास्तीचीच करून ठेवते मी, कधी कधी आपल्याला वेळ नसतो ना, माझे कामाशी येते. तर मी आता इथं थोडंसं जिरं टाकणार आहे आणि चटणीसुद्धा टाकणार आहे मी. 1 ते 1.5 चमच चटणी टाकणार आहे. ही चटणी आहे ना माझी गेल्या वर्षाची आहे ना, थोडीशी बुरसट पडून गेली. त्यानंतर ही बेडकर मिरचीची चटणी टाकणार आहे मी आणि थोडीशी हळद. आता लसूण टाकायची आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे ना हे सर्व काय मी इथं वाटण करून घेणार आहे. आता गॅस पेटवून मी इथं कढई ठेवली, तिथं तेल टाकायचे. भाजी काढून घेतली मी. तर इथं आता आपल्याला 2 ते 3 पड्या तेल टाकायचं आहे. आणि आपलं आता या तेलामध्ये ना आपल्याला ही शेंगदाण्याची कूट वाटण करून घेतलं मी, ते टाकायची आहे आपल्याला इथं. आणि आपल्याला छान परतून घ्यायची ही कूट. सुक्कं पेस्ट केलं आहे मी, ओलं नाही. तर असं तेलामध्ये छान मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी भाजी शिजवलेली आहे ना ती याच्यात टाकायची आणि साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे.
तर भाजीसुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही अशी भाजी ना तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत खा, खूपच छान लागते. बघा पाणीसुद्धा मी इथं गरम करायला ठेवलेलं आहे. आता ते पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. आता हे सर्व काही असं मिक्स करून घ्यायचं आहे. उकडली का भाजी आपोआप घट्ट होते. आता थोडीशी पातळ आहे, उकडल्यावर समजते ती आणि खायला खूप छान लागते. आणि आमच्या घरात सर्वांनाच आवडते ती. भाकरचा चुरा करून घ्यायचा प्लेटमध्ये आणि वरून ही भाजी टाकायची, खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तर अशा प्रकारे मी आता इथं शेपू पालकची भाजी बनवलेली आहे आणि मीठ टाकायचं बाकी, तर मीठसुद्धा इथं मी टाकून दिलेलं आहे. तर आता मी आहे ना, आमच्या घरी सर्व काही वेगवेगळे प्रकार असतात. कोण म्हणतं मला चपाती दे, कोण म्हणतं मला भाकर दे. तर मग मी आता इथं आहे ना भाकरीसुद्धा करून घेतल्या आणि चपात्यासुद्धा करून घेतल्या. ज्याला जे आवडतं ते खातात, त्यासाठी मी दोघंच वस्तू. मग तो म्हणतो मला चपाती नाही केली आणि ते म्हणतात मला भाकर नाही केली, म्हणून मी दोघांसाठी चपात्या पण करून घेते, भाकर पण करून घेते. तर बघा इथं आपल्या आता भाजी शिजून झालेली आहे. तर मला इथं टमाट्याची चटणी करायची आहे. ही टमाट्याची चटणी खूपच व्हायरल होते. मी मागे पण तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर आत्तासुद्धा बघा खूप छान टमाट्याची चटणी बनते ही आणि खायला तर इतकी छान लागते ना. बघा निंबू, कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे मी इथं आणि टमाटे असं कापून घेतलेले आहे. दोन भाग करायचे आहे टमाट्यांचे, असे तुम्ही आडवे बी करू शकता, मी असं उभे केले, तुम्ही आडवेसुद्धा करू शकता. आणि ते थोडंसं तेल टाकून सर्व काही टमाटे असं ठेवून द्यायचे आणि थोडंसं वरून मीठ टाकून द्यायचे. हे लसूण टाकायचे आणि मीठ टाकायचं आहे. आता मी इथं मीठसुद्धा टाकून दिलेलं आहे आणि आपल्याला 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 5च मिनटं झाकायचं आहे. तर चला बघू आपले 5 मिनटं झाले का. वाव, एकच नंबर. आता ही वरची साल दर अलगद अशी हाताने काढायची, नाही तर चिमटाने अशी काढून घ्यायची, आपोआप निघते ती साल. तर अशी काढून घ्यायची आपल्याला. ही बघा.
ही सर्व काही साल अशा प्रकारे मी काढून घेतलेली आहे. आता हे पूर्णपणे असं मॅश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पूर्ण मस्त असं मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा झालेलं आहे. असंच पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे याला. आता झालेलं आहे. आता आपल्याला इथं बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. आधी मी इथं एक छोटासा पॅन आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. ते तेल तापतं तोपर्यंत आपल्याला इथं बघा कांदे टाकून घ्यायचे. कच्चे कांदे टाकायचे आपल्याला, बारीक चिरलेले कांदे आपल्याला इथं टाकायचे टमाटर चटणीमध्ये. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत बारीक कापलेल्या. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. थोडा निंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा निंबू पिळून घेतलेला आहे मी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकसुद्धा पिळू शकता. त्यानंतर इथं आपलं काळं नमक टाकायचं आहे. नंतर अर्धा चम्मच साखर टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे सर्व काही साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कच्चंच टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर भाजी बघा आपली इथं झालेली आहे. आणि जे आपण तेल तापायला ठेवलं होतं ना, त्याच्यात थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि थोडीशी चटणी टाकायची आहे आपल्याला आणि लगेच टाकायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, खूपच छान ही चटणी इतकी भारी लागते ना, खूपच टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर चला आता सर्वांना मी जेवण वाढणार आहे. ही चटणी मी काढून घेते एका बाउलमध्ये. सर्वजण आता जेवणला बसणार आहे आम्ही. हे अशा प्रकारे एका बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेतलेली आहे. बघा दिसायला किती सुंदर दिसते ना, खायला पण अशीच लागते, खूप टेस्टी. तर चला कशी वाटली तुम्हाला माझी टमाट्याची चटणी ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. तुम्ही लहान पोरांना टिफिनला दिले तरीसुद्धा चालेल आणि तुमच्या मिस्टरांना तुम्ही टिफिनला ऑफिसमध्ये दिलं तर टिफिनला तरीसुद्धा चालेल. बघा खूपच छान एक नंबर चटणी बनते ही. तर चला आता जेवणाचा ताट केलेला आहे मी यांच्यासाठी आणि सर्वच जण आहे, एकटेच नाही पण सर्वच जण आम्ही जेवणाला बसणार आहे आता. तर चला आता सर्वजण आम्ही जेवणाला बसलो आहे, तर तुम्ही सुद्धा या जेवण करायला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगवर. तोपर्यंत बाय बाय. तर आज नववर्षाचा चौथा दिवस, तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा.